हो रे हो. माझे आमदार सत्यजित पाटील आबा यांच्या अमृत हस्ते, हंबीरराव पाटील बापूंच्या उपस्थितीत
बरोबर. सर्वच मान्यवर मंडळी आखाड्यावरती उपस्थित आहे.
माननीय विजय खोत, बाळासाहेब नायकवडे, नायकवडी सर अठ्ठावीस डिसेंबर का
हा चला, ह्यानंतर आता मैदानातली गर्दी कमी करायची आहे.
हो
हा, फक्त एक पंचच ठेवा.
पंच म्हणून समिंदर जाधव आणि डी आर अण्णा राहतील आतमध्ये, बाकी सगळे आता गर्दी कमी करा, कारण थापाच्या कुस्तीला पूर्ण मैदान लागतं, त्यामुळे आपण गर्दी कमी करा.
सगळी सगळी
हो,
अगदी बरोबर काम. हा आणि विशेष आभार संजय जाधव, आम्ही बऱ्याच वेळा उल्लेख केलाय.
तुम्ही वर बसा, मी त्याला फक्त दोन केसरी आहे ना ते टायटल आपण द्या.
ही सगळी खाली बसून घ्या.
आप ऊपर बैठे.
सरपंच साहेब तुम्हीच करा तेवढं काम. हो, इन्शर्टवाले या या या, तुम्ही बी या, या सगळेच या, बाहेर या.
जरा जरा बसा बसा, जरा जरा रशीच्या कडची बसून घ्या. आणि विशेष आभार हिंद केसरी भारतातल्या सगळ्याच गदेचा मानकरी रोहित पटेल ज्यांचा हा
मग हा, त्यांनी त्या कुस्त्या जोडलेल्या आहे, रोहित पटेलने ह्या कुस्त्या जोडलेल्या. एक मिनिट मी सांगतो, ह्या कुस्त्या जोडायच्या होत्या त्यावेळेला मी रोहित पटेलला फोन केला आणि सांगितले गावात मैदान घेतोय, मला एक चार महाराष्ट्र केसरींच्या कुस्त्या जोडून घे.
हा बोला.
तर ते म्हणले मी दोनच कुस्त्या जोडून देतो, एकदम टप कुस्त्या. आणि त्यांनी मला एक दोन दिवसात कुस्त्या जोडल्या आणि मला फक्त मेसेज केला की पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी विरुद्ध हर्षवर्धन सदगीर आणि सतपाल सोनटक्के विरुद्ध समीर शेख, तो कुस्तीतला जादूगर आहे, त्याला मी काही नाही म्हणू शकलो नाही.
समीर शेख, बरोबर. हो,
अजून माझी दोन तीन कुस्त्या घ्यायची इच्छा होती, पण तो म्हणला ह्या दोनलाच भरपूर तुला हे झालं.
अतिशय सुंदर काम आहे.
हो अहो जळगाव सारखा आंतरराष्ट्रीय दर्जाचं मैदान, डीवायएसपी विजय चौधरी, भारतातला सर्वश्रेष्ठ पैलवान रोहित पटेल आणि दत्ता जाधव
हो, हे बघा, आम्ही दोघांनी ते अनुभवलेलं आहे.
वर्षाला पार पडतायत.
एकटा मैदान हँडलिंग करतो, नऊ देश आणलं, नऊ देशातल्या सत्तावीस कुस्त्या होत्या, एकटा त्या मैदानात उभा होता रोहित पटेल ना. या महाराष्ट्रात ना सव्वा कोट रुपये नेले ते कुस्ती करून.
विकास सावंत, समीर शेखचं पाकिट इकडे घेऊन या.
अरे हात सलामे.
विकास सावंत, समीर
जरा जरा पुढची मंडळी, सुंदरातली सुंदर अति सुंदर पृथ्वीराज पाटील दोन हजार एकवीस चा महाराष्ट्र केसरी देवठाण्याचा.
Jadhav sir, Jadhav sir, Jadhav sir, ही ही मंडळी थोडं जरा खाली बसा ना, जरा बसा ना, बसा बसा.
बऱ्याच बऱ्याच वेळा सूचना दिलेल्या आहे, रशीच्याकडची मंडळी बसा.
आणि कुस्तीला प्रारंभ झालेला
हर्षद सदगीर आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे,
आणि पृथ्वीराज पाटील सेना दलाचा पैलवान आहे,
पन्हाळा तालुक्यातला,
देवठाणे गावचा आहे,
आणि हर्षद सदगीर
नाशिक मधना.
कोंभाळणे गावचा पैलवान आहे.
हो,
बीज माता पद्मश्री राहीबाई पपोरेंच्या गावचं पोरगा आहे.
या बघा, साधं विचार करा, ह्यो एकवीस ला झालाय, ह्यो अठराला झालाय महाराष्ट्र केसरी, वर्ष झाली पाच सहा, पोरं थांबलेत का हो?
शिव आणि पंच म्हणून त्या कुस्तीला
त्यांचं वैशिष्ट्य लक्षात घ्या. जन्म दिला घरातल्या मातेनं, सांभाळ केला या मातीनं, या मातीनं जन्माची भाकरी दिल्या, का मातीला सोडावी? पाच पाच वर्ष झाली ही लेकरं आज महाराष्ट्रभर कर्नाटकात लढायला लागलेली आहे.
दोघा सुद्धा महाराष्ट्र केसरीची टायटलची गदा खांद्यावरती घेतलेलं पैलवान आहे. या पृथ्वीराजचा वडील बाबासाहेब पाटील बंधू चुलता संग्राम पाटील आणि हा सदगीर एका शिक्षकाचा चिरंजीव आहे, शिक्षकाचा मुकुंद मुकुंदांना सदगीर.
वडील शिक्षक आहेत. प्राथमिकला प्राथमिकला शिक्षक असणाऱ्या एका गुरुजीनं आपल्या लेकराला एवढा मोठा तयार केला, आज महाराष्ट्र केसरी होऊन चार पाच वर्ष महाराष्ट्रभर लढतोय. हे वैशिष्ट्य आहे.
चालू वर्षी चालू वर्षी सुद्धा उप महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे.
हो.
शिव छत्रपती अवॉर्ड विजेता आहे. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल, ज्या संकुलात काका पवार, गोविंद पवार, शरद पवार अशा अनेक वस्ताद आहेत.
आणि पंच म्हणून कुणाची निवड झालेली आहे?
भारतीय महासंघाचे वरिष्ठ उपाध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे
उपाध्यक्षच आहेत.
डी आर जाधव अण्णा यांची तिथे नियुक्ती आहे.
जीवापाड कुस्तीवरती प्रेम करणारी ही मंडळी, संपलेली कुस्ती जिवंत ठेवण्याचं काम करणारे दानादार व्यक्तिमत्व असणारे डी आर जाधव पंच म्हणून आखाड्यावरती आहे.
वर्षाला आणि त्यांच्या समवेत
एक गुणी पैलवान या शाहूवाडी तालुक्यातला,
ज्या काळा इमाम तालमीत रामा मानेच्या हाताखाली छोट्याचा मोठा झालेला आहे,
मी महाराष्ट्रातल्या पंधरा टॉप पैलवानांची नावं सांगतो, त्याच्याबरोबर या शाहूवाडी तालुक्यातला हे हुकमी अक्का समिंदर जाधव लढलेला आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पटला बरोबर लढलेला आहे, असलम काजी बरोबर लढलेला आहे, जगन्नाथ माने बरोबर लढलेला आहे, पुंडलिक गायकवाड बरोबर लढलेला आहे. अशा अनेक पैलवानांच्या बरोबर लढणारा समिंदर जाधव आहे.
अहो त्याच्या सुद्धा तालमीत कल्लाप्पा शिरोळ, अवधूत वडियार, सिद्धाप्पा बडिकवाड, अरुण पाटील, प्रवीण शेवाळे अशी पैलवानांची खान होते रामा मानेंच्या हाताखाली.
हा खान खान होते, मरणाची कुस्ती करायला लागायची. संजय जाधवच्या कुस्त्या म्या पाच वर्ष कॉमेंट्री केलेल्या आहे. रती महारथी बरोबर लढणारा दत्ता जाधव यांचा बंधू तोही काळा महिमला होता.
अहो नाव नाव समिंदर, कुस्ती समिंदर, मैदान समिंदर आणि बघणाऱ्यांचं सुद्धा समिंदरच.
नंतर
असा समिंदर जाधव
सचिन पुजारी, सचिन पुजारी मला तुम्ही दिसताय, घेऊन या त्याला लगेच, देवाला घेऊन या या ठिकाणी.
देवा थपा. आणि देवा येत असताना कोणी सुद्धा उठायचा तर नाही. तुम्ही देवा थपाला पाहिलाय, त्याला येऊ दे, कुस्ती करू दे आणि लोकांना वेळेत घरी जाऊ दे.
नाही हो बरोबर,
फक्त कोणी जागा सोडू नका. नंबर एक ला देवा थपाची कुस्ती.
तेवढं करा.
हे कुस्ती खास आकर्षण आहे नाईकबा देवाच्या यात्रेचं मैदान. आणि असंच मैदान चरण यात्रा कमिटी अठ्ठावीस डिसेंबरला जाहीर करतायत. समता, बंधुता आणि एकता याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे चरणची यात्रा अठ्ठावीस तारीख डिसेंबर.
बरोबर. बावीस तारखेकडे लक्ष द्या. शिरगावला मैदान आहे. माऊली कोकाटे विरुद्ध योच तो पृथ्वीराज पाटील नंबर एक ला लढणार आहे. उद्याच्या बावीस ला शनिवार येतोय, मी तिथं हाय. कुस्ती पाहण्यासाठी या. एक जबरदस्त माऊली कोकाटे आणि पृथ्वीराज पाटील अशी कुस्ती आहे.
नऊ तारखेला खुश खबर आहे, खुश खबर आहे. माता निनाय देवीच्या यात्रेनिमित्त मौजे कोकरूड, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथे निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान आहे. नोंद घ्या. आणि देवा थापा सचिन पुजारी, अमित लाखा चला, अमित लाखा आलेला आहे. आज भारतातला त्याच्या गटातला सर्वश्रेष्ठ पैलवान आहे अमित लाखा. चलनात
देवा थापा जल्दी आई.
हो, अमित लाखासाठी जरा टाळी वाजवा, टाळी.
अमित लाखा आणि देवा थापा.
कुस्ती करा पैलवान पृथ्वीराज आणि सदगीर
आज कुस्ती मात्र आर पारच होणार आहे.
आणि देवाबरोबर देवा थापाबरोबर लढणारा आपल्या भारतातला पैलवान आहे. अनेक मेडलचा मालक आहे. लढण्यास सज्ज झालेला आहे. अमित लाखा त्याचं नाव आहे. मनोरंजनासाठी कुस्ती घेतल्या, पण रक्कम किती गेल्या कॅशियरला विचारा, लय रक्कम लागते.
कुस्ती अहो बापू, रोज मर्क लिमिटेड पुरस्कृत दत्ता जाधवांनी या जवळजवळ वरच्या सर्व कुस्त्या पुरस्कृत केल्या.
<laughs> हो, म्हणूनच म्हणतोय.
आज पोतभर नोटी खर्चून हे मैदान होतंय आणि वरून देवा थप्पा खाली येतोय.
आला, कुणीही वाट सोडू नका, जागा सोडू नका.
आला आला, वाटलं तर एकदा टाळी वाजवून स्वागत करा, टाळी वाजवून.
आ गया
इस समय का मशहूर पहलवान,
देवा थापा नाम है.
नेपाळ उनका गाव है.
वाह रे वाह, आ गया.
शाबास वागा बाप. कुणी सुद्धा हो उठायचं नाही, कुणी सुद्धा जागेवरनं उठू नका.
आये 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 आये,
सर्वांनी फक्त एक आवाज द्या, बोल बजरंग बली के हर हर
जय महादेव. गार जय म्हणाय जोगी जोरा ताकद राहिली नाही, गारटा आहे.
देवा थापा. हा
प्रत्येकानं काकत हात घातलेला आहे. आम्हाला बी गारटा आहे.
वारणा कांसा खोऱ्यात थंडीचं प्रमाण जरा ज्यादा आहे.
पण कुस्ती मात्र कुस्तीच. हर्षद सदगीर
सरपंच साहेब, सरपंच साहेब कुठं आहे तुम्ही? जरा हात वरती करा. सगळी तुमची मंडळी घेऊन आत या. सगळी पाच मिनिटांना या, पण सगळी मंडळी घेऊन या.
पाच मिनिटं.
भीमराव पाटील सरपंच, भीमराव पाटील तंटामुक्तीचे अध्यक्ष, संपत पाटील माजी सरपंच, गोरख पाटील माजी उपसरपंच, शिवाजी पाटील उपसरपंच, सूरज सावंत संचालक उदय साखर, तुकाराम पाटील माजी सरपंच, कुंडलिक चोबडे इलेक्ट्रिक सोंडोली, सचिन पाटील चेअरमन सेवा सोसायटी, शंकर साधू पाटील आणि शेख साहेब पूर्वेश शेख
प्रवेश शेलकर रोज मरकर केसरी संचालक यांच्या वतीनं.
आणि दत्ता जाधव. सर्वांना माझी विनंती आहे, पृथ्वी आणि हर्षद, मगाशी तुम्ही ऐकलेलं आहे, कुस्ती कुणी जोडली, कुठं लागली, काय निकाल लागला. पत्रकार मित्र माझं इथं बसलेले आहेत, सगळ्यांच्या हातात हात देणार, फक्त मराठी काय कळत नाही.
हो, फक्त पृथ्वीराज पाटील आणि हर्षद सदगीर कुस्ती झाल्यानंतर नंबर एक ची कुस्ती लावली जाणार. आणि सुंदर डिझाईन, सुंदर जाहिरात, आई Bhavani graphics Vasant Jadhav. Jadhav sir, Jadhav sir ऐकताय का? दत्तात्रय जाधव. एक विशेष सत्कार वसंत भाऊ, ज्याला वर्षाला आपल्याला फोर कलर जाहिरात देतात. फार चांगलं डिझाईनचं उत्कृष्ट कामकाज आहे. माननीय वसंत सावंत आपण आत यायचं आहे.
ट्रॉफी आणा एक ट्रॉफी.
वसंत सावंत क्राईम रिपोर्टर, आपण आज चला आपला इथं सन्मान होतोय. वर्षाला ग्राफिकच्या माध्यमातून वसंतांना जर हात वरती करावं. फोर कलर जाहिरात आपल्या जाहिरात
वसंत सावंत लवकरात या.
जाहिरात क्षेत्रात त्यांचं फार मोठं नाव आहे.
बर क्या देवाजी इधर आइए.
पृथ्वी कुस्ती करावी लागते. पृथ्वी हर्षद सदगीर
देवा थापा यांच्या हस्ते सत्कार होत आहे वसंत सावंत.
दोघांचं नाव आहे, तालमीचं नाव आहे, वस्तादाचं नाव आहे. एक शनादलाचा पृथ्वीराज पाटील, त्याच तोला मोलाचा हर्षद सदगीर, पंच म्हणून डी आर जाधव अण्णा आणि समिंदर जाधव. फोटोग्राफरनं मात्र फोटो टिपलेला आहे. आई भवानी ग्राफिकचे वसंत सावंत हात वरती करा, आपलं सुद्धा इथं धन्यवाद आहे. पत्रकार बंधूंनी लेखण्या तयार ठेवलेल्या आहेत. सदगीर चालून कुस्ती करा, निर्णायक कुस्ती करा.
अण्णा दोघांना मी सांगा त्या बाबानो, फार मोठं नाव आहे. कुस्ती लई चांगली केली दोघांनी आतापर्यंत, पण कुस्तीचा निकाल झाला तर माझी जनता जनार्दन बऱ्याच लांबून आलेली आहे. त्या कुस्तीवरती जीवापाड प्रेम त्यांनी केलेलं आहे, म्हणून इतक्या लांबनं तुमची कुस्ती पाहायला आलेली आहे.
कुस्ती शौकीन काय झालं तरी जागा सोडणार नाही. डाळी तुटो ना तर पारंबी तुटो, या दोन्ही कुस्त्यांचा निकाल लागणार आहे.
हो
देवा थापा आलेला आहे, अमित लाखा आलेला आहे. चाल चाल पृथ्वी.
शाबास, लय खुश हो.
harshad sadgir आणि पृथ्वीराज पाटील दोघांच्या डोक्याचा धोंडा व्हायला लागलेला आहे. दोघांना डबडबून घाम यायला लागलेला आहे. कुस्ती
नशीब चांगलं आहे का नाही तुमचं? नेपाळवरनं पैलवान आला, आपल्या छोट्याशा गावात येऊन अनेकांचं दर्शन घेतलं, अनेकांना दर्शन दिलं, असा देवा थापा आहे.
ही पुण्याई नाईकबाची आहे.
हो,
ही पुण्याई रोज मर्क लिमिटेड पुरस्कृत
दत्ता जाधव
एक महाराष्ट्रातील कुशल कुस्ती संघटक, एक
दानादार व्यक्तिमत्व असणारे.
वर्षाला जळगाव सारख्या ठिकाणी ज्येष्ठ नेते गिरीश महाजन साहेबांचं जागतिक कीर्तीचं मैदान पार पडणारे समर्थ सात. हा अरे वा, आत्ताच खुशखबर आलेले आहे, खुशखबर. अशाच पद्धतीचं एक दुबईला मैदान होणार आहे.
अरे बापरे,
दुबईचे उद्योजक स्वतः व्यासपीठावरती काजी अब्दुल मतीन, हात ऊपर कीजिए सेठ जी, ऊपर ऊपर खडे हो जाए. दुबई सारख्या ठिकाणी भारतातलं पैलवान विमानानं नेऊन मैदान होणार आहे.
हो
साता समुद्राच्या पार आत्ता जिथं जाहीर केलेला आहे काजी मतीन.
शाबास आहे. पिछे हटणे का नाही, मागे सरकू नका. एकामेकाला ठोका टाकीत असताना
हा देवा थापाचं तिकीट त्यांनीच काढलेलं आहे.
अरे वा,
वीस हजार रुपयाचं तिकीट काढून नेपाळमधून त्यांनी इथं आणलेलं आहे. पूर्वेश पूर्वेश दादा देवरेकर.
मुंबईला, मुंबईतून इथं
सर त्याची आपल्याकडे कुस्ती ठरली आणि काल तिची एक कुस्ती पटण्याला होती, तर त्याने मला फोन केला की माझी तिथे कुस्ती लागले.
बर
तर म्हटलं काय टेन्शन घेऊ नका. मी पटना ते हैदराबाद रात्री तिची बाराची फ्लाईट केली, ती दोनला तिथं पोचली आणि एक दोन रात्री दोन पहाटे हैदराबाद ते एक पुणेची फ्लाईट आली आणि तिथून तो कारने इथं सोंडोलीला आला.
अरे वा.
फार चांगलं काम आहे. ह्याला बरीच मेहनत बापू लागत्या, बरेच लाखाना नोटी खर्च करायला लागत्यात,
हो, अहो म्हणून मगाशी सांगितले मी, कोणाला बी जमत नाही, साधन सामुग्री असावी लागते.
लाखाना नोटी.
चला पैलवा, कुस्तीचा निकाल करा. असंच तीन दिवस झालं चाललंय. वेळेत मैदान संपत येते. नंबर एक आणि दोन ची कुस्ती पंचेचाळीस पन्नास पंचेचाळीस पन्नास मिनिटं चालते.
समिंदर जाधव त्यांना कुस्ती करायला सांगा, कुस्ती करायला सांगा. कुस्ती शौकीन देवा थापाच्या कुस्तीसाठी इथं बसलेला आहे. काय झालं तरी कुस्ती रोज मार्क केसरी किताबासाठी मानाची गदा आहे गदा.
हो, अहो नुसती मानाची नाही, सन्मानाची आहे.
तीन गदा या मैदानामध्ये, एक गदा
घामाची गदा आहे, घामाची. कष्टाला फळ मिळणार आहे.
एक गदा साहिल पाटीलची, दुसरी सतपाल सोनटक्केची आणि तिसरी गदा कुणाच्या नावावरती होणार?
कुस्तीचा निकाल करा. तुम्ही अनेक गदेचे मालक आहात, पण नायकबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानामध्ये जाधव बंधूंनी तीन गदा ठेवलेल्या आहे आणि ती गदा विजयश्रीला शोभून दिसते. कोणाच्या नशिबात आहे ते कळणार आहे.
आल्या आल्याच गदे गदे सुद्धा फरक आहे. महाभारतात भीमाची गदा, रामायणात हनुमंताची गदा आणि कलियुगात पैलवानांची गदा. तीन कुस्त्यात इतिहास निर्माण करून राहिलेल्या गदा आहेत. दोन्ही पैलवान महाराष्ट्र केसरी आहेत. कांड्याला कांडा आहे, एक चपल चित्ता आहे तर दुसरा ढाण्या वाघ आहे. पृथ्वीराज पाटील याच मतदारसंघातला देवठाण्याचा, त्याच तोला मोलाचा हर्षद सदगीर नाशिक नगरच्या बाउंड्रीवरती कोंबाणे नावाचं छोटस गाव आहे. हरिभक्त परायण समाज प्रबोधनकार इंदुरीकराची इंदुरी आणि ह्यांचं कोंबाणे अगदी जवळ आहे. एका शिक्षकांचा चिरंजीव मुकिंदांना सदगीरांचा शिवछत्रपती अवॉर्ड विजेता आहे.
हो,
माते एकदा अण्णा विचारून दोघांना घाला.
आणि हो फार वेळ झाला, पावणे नऊ ला पाचच मिनिटं राहिलेले आहे.
कुस्तीला वेळ झालेला आहे समिंदर, कुस्ती पॉईंटवर घ्यायची का? कारण काय माहिती का, वेळ झालेला आहे मैदानाला.
हो घ्या
जाधव सर, थंडी बरीच आहे, जर लोक उठले
अण्णा एकदा निर्णय घ्या तुम्ही, कुस्ती पॉईंटवर घ्यायची का?
अण्णा, तुम्हीच निर्णय घ्या कमिटीना, तो त्यांना मान्य करावा लागेल.
जनता जनार्दन देवा थापाच्या कुस्तीसरे
रातभर तुम्ही खेळत बसला.
हे पहा, देवा थापाच्या कुस्तीसाठी जनता जनार्दन इथं थांबलेले आहे. प्रचंड थंडी आहे. हा वारणेचा मी आल्या आल्या सांगितलंय, थंडीचा परिसर आहे वानसा, वारणा आणि कांसा. सदगीर आणि पृथ्वीराज पाटील, घड्याळाचा काटा कुणासाठी थांबत नाही.
हो, त्याचं त्याला काम करीत असतो.
दोघांचं नाव आहे, तालमीचं नाव आहे, दोघांना सम समान संधी आहे.
हो, आणि दोघही पथकाचे मानकरी आहात.
ज्याला संधी मिळते तो भाग्यवान, संधी निर्माण करतो तो बुद्धिवान, आणि संधीचं सोनं करतो त्याचं नाव पैलवान.
हो बरोबर,
कुस्ती करावी लागते,
तरच तुम्ही गदेचा मालक होणार. कुस्ती अतिशय चांगली केलेली आहे,
निर्णायक कुस्ती आहे.
आमच्या विचारातली कुस्ती आहे.
सारखा आतमध्ये येऊ नका, आता येऊ.
कोणी सुद्धा आता आखाड्यावरती येऊ नका.
हो
दोनच मिनिटात आजच्या मैदानातलं खास आकर्षण देवा थापा नेपाळ.
चला.
प्रत्येकाच्या इंस्टाग्राम असेल, युट्यूब असेल, फेसबुक असेल, फार मोठं नाव असणारा पैलवान आहे. खास मनोरंजनासाठी हे कुस्ती लाखो रुपयाने तर पुरस्कृत केलेले आहे. माननीय दत्तात्रय राजाराम जाधव आणि विशेष सहकार्य दादा रोहित पटेल का,
हो,
एक आंतरराष्ट्रीय आणि भारतातल्या सगळ्यात गदेचा मानकरी पैलवान.
कीर्तीचा पैलवान. हो, एकही कदा नाही म्हणायचं काम नाही, पण इतका गुणी पैलवान, पण या महाराष्ट्रातच नव्हे देशात जगात नाव केलं त्यांना कुस्तीमध्ये. अतिशय चांगले, शाबास आहे. अजून थोडस
तुफान तुफान,
ए पोरानो, ए फोटो काढणारे, <laughs> देवा काही नाही म्हणत नाही कोणाला.
ए छोटा छोटा. हा देवा म्हणजे त्याचा लाडका पैलवान आहे, पण देवा सुद्धा गालात हसलाय आणि तिथंच फसलाय.
मी तीन वर्ष झाली बघतोय त्याला. हो गाला,
गालात हसायला लागला तर आणि लोक आत शिरणार दिसायला.
हो गाला था बघा.
हा शबात खांद्यावर डोसकेवर ठेवून आशीर्वाद द्या.
हो <laughs> होय, गालात हसला आणि तिथंच फसला.
नेपाळात आलाय. हा
खरंच आहे, कोणाला नाही म्हणत नाही, तुमची भाषा त्याला कळत नाही.
अहो इंस्टाग्रामवर
मग आता काय फोटो काढताय, काय मला उचलून टाकताय, काय कळतंय त्याला, असं आहे ना.
हा
आता मात्र वर कोणाला लिहून देऊ नका अण्णा.
काय तरी अण्णा निर्णय घ्यावा लागतोय. बऱ्याच हुशार कुस्ती चालू आहे. कुस्ती शौकीनाने जागा सोडलेली नाही. चल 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 सदगीर का थांबलोय? हलत्या दगडावरती शेवाळ साठत नाही, वापरातल्या लोखंडावरती गंज चढत नाही. असा नियमित व्यायाम करणारा पैलवान थकती नाही झकती नाही. हे कुस्ती खास भीमराव पाटील हात वरती करावं.
या गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय भीमराव पाटील यांच्या शब्दासाठी आणि प्रेमासाठी एवढा मोठा मैदान दत्तात्रय जाधव यांनी इथं आयोजित केलं. वरच्या जवळजवळ सगळ्या कुस्त्या रोज मार्क लिमिटेडच्या पुरस्कृत आहेत. खरंच सांगतो, धन्यवाद आहे जाधव सर. एकाच दोन, दोन्हीच तीन, तिन्ही चार, लय आत शिरायला लागले.
शिवा गारगीर, शिवाजी गारगीर यांच्याकडून दोघांनाही शंभर शंभर रुपयाचं बक्षीस आले.
हे बाळा हे धन्यवाद.
धन्यवाद.
हा कुस्ती शौकीनांनी जर समजून जागा सोडली तर मैदान बघणार कोण?
हो,
फार चांगलं.
चला
आम्हाला लय अनुभव आहे, अनेक मैदान आम्ही पाहिलेले.
दुपारी हो दुप अण्णा जरा कुस्ती थांबवा. दुपारी तीन वाजता हे मैदान चालू झालेलं आहे. भागातला सुद्धा हे पहिलाच इतिहास आहे.
समिंदर पॉइंटला लावा ते कुस्ती. अण्णा पॉइंटवर लावा दोन, बस बस बस.
हो कुस्ती अण्णा,
अण्णांनी सांगितलं की दोन मिनिटानंतर पॉइंटवर कुस्ती लावणार येणार आहे.
हो दोघांना अण्णा आधी सूचना करा, एकदा माती घाला
पैलवानजी, पैलवानजी, देवा देवा पैलवानजी इधर आइए, या रुको, सब आदमी अंदर आएगा.
कुणावरती द्या.
आओ इधर आओ. हा जाधव सर, त्याला हाताला धरा, म्हणजे आता फोटो काढाय कोणता का ते बाबांचं बाबांची सुद्धा इच्छा झाली.
हा
अतिशय चांगलं काम आहे.
शाबास. छोटा बिब
हौसाला मोल नाही हो, हौसाला मोल नाही, त्याला काही मराठी कळत नाही.
हो छोटा छोटा बिबट्या आहे बिबट्या.
हा ठेरो, आरामशीर ठेरो.
हा कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे नंबर एक ची. कुठं बसलं तरी आरामात कुस्ती दिसणार आहे, पण बिबट्या सुद्धा जाळ्यात गावला तर लोक दगड मारतात. खुला सोडला ना खुला तर कोण सुद्धा थांबत नाही. कुस्ती करा पृथ्वीराज पाटील, हर्षद सदगीर.
निर्णय कमिटी घेणार आहे. देवाच्या कुस्तीसाठी एवढ्या मोठ्या गारठ्यात हालत उभं राहिली लोक. परवणे आहे, परवणे आहे. तुम्हा सर्वांचा नायकबा देवा यात्रा कमिटीच्या वतीनं अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आणि सोंडोलीच्या
आता पॉइंटवर
हो
सोंडोलीच्या पंचक्रोशीतून आलेले सर्व कुस्तीप्रेमी सज्जन प्रेक्षक, आम्ही दोघं बी निवेदक खरंच तुमचा आभार मानतो.
कुस्ती पॉइंटवर,
तुम्ही हा घ्या घ्या.
कुस्ती मात्र आता गुणावरती आलेलं आहे.
कारण आता यानंतर लगेच देवा थापाची कुस्ती आहे.
दादा
लवकरात लवकर कुस्ती आता ही पॉइंटवर घ्या.
घरात सातला जायचं ठरलं होतं, आता नऊ वाजलेले आहेत.
नऊ बरोबर वाजलेले.
बरोबर घड्याळात नऊ वाजलेले आहेत.
चला पैलवान,
सात वाजता कुस्ती लावायची होती.
ए बाळा, ए बाळा, त्याचा काय?
कुस्तीचं टायमिंग खरं सांगतो, कुस्ती शंभराला शंभर लागली की काटा लागते. शंभर नव्वद असलं तर कुस्तीचा निकाल होतो. ही दोन्ही बी नाणी अशी आहे, कुठे बी टाकली तर खांदीची आवाज येणारी आहे.
अगदी बरोबर.
त्यामुळं एवढा वेळ घेतलेला आहे.
दोन्ही पैलवान महाराष्ट्र केसरीच्या गदेचे मानकरी आहेत. अण्णा काय निर्णय घेताय?
धन्यवाद. टाळी वाजवून स्वागत करा.
कुस्ती बरोबरीच सुटलेले आहे. दोघांचं वाहू आहे, दोघांचं कौतुक आहे.
आइए पहलवान जी, अंदर आइए.
चले.
चलो पहलवान अंदर आइए.
देवा थापा पैलवान अंदर चले.
लाखा पहलवान आप भी अंदर आइए.
आता कुस्तीला बापू पाहुणे घ्या ना मग.
हा या आता चला, सगळ्या पाहुण्यांनी यायचं आहे.
हा.
हो व्यासपीठ.
आता ह्या देवा थापा यांच्या कुस्ती.